Hello friends, good morning. तर मुलं वगैरे स्कूलला गेलेले आहेत, मुलांचे पापा गेलेले आहेत ऑफिसला. आणि तुम्हाला सांगते, किचनमधलं पूर्ण सेट झालेलं आहे, फक्त डिशवॉशर लावायचं म्हणून राहिलेलं आहे. आता डिशवॉशरचं आज लिक्विड येईल, पण काचेच्या बऱ्याचशा वस्तू असतात आणि मोठे मोठे ते आपले जे हे होते बघा तांदळाचे वगैरे डबे, मी तसंच ठेवलेलं आहे ओट्यावर कॅरीबॅगमध्येच. तर ते डबे वगैरे वॉश झाल्यानंतर ते भरायचं राहिलेलं आहे. त्यानंतर सगळं काही बघा मला रूम सेट करायचे आहे. तनिषने तनिषची रूम सेट केलेली आहेच, तसंच आता आमच्या तिघांचे कपडे राहिलेले आहेत बघा, ते पूर्ण आज मी हे सगळं सेट करणार आहे कपडे वगैरे. आणि बाल्कनीत पण प्रचंड असा राडा आहे. आता आजपासून मावशींना म्हणलेलं आहे झाडपोछा करायचा, कारण की घर खूप मोठं आहे, मला तेवढं मॅनेज होणार नाही. तर मावशी आजपासून झाडपोछा करायला येतील. आणि त्याच्यानंतर आज दिवसभराचं रुटीन कसं असणार आहे ते पण तुमच्यावर मी शेअर करणार आहे. आणि थोडेसे ब्लॉग पुढे पुढे ढकलले जाते, कारण एडिटिंगला वेळ भेटत नाही आहे मला, असं झालेलं आहे. आणि त्यामुळे थोडंसं व्हिडिओ पुढे पुढे येतील, कारण की म्हणजे 5-7 दिवसाच्या पुढे असं ब्लॉग येतील आपले. त्यामुळे चला आता आपण पहिल्यांदा काम करून घेऊया सगळं, आणि कशा पद्धतीने रूम सेट करणार ते पण तुमच्या शेअर करणार आहे. आणि प्लस तिकडच्या घरचा जो TV आहे इथे लावायचा आहे, कारण हॉलमध्ये नवीन TV घेतलेला आहे. तर आता तो जुना TV काय करायचं, विकून तेवढी प्राईस पण येत नाही. मला पर्सनली सांगायचं झालं तर घरामध्ये एकच TV आवडतो, बेडरूममध्ये TV बिलकुल आवडत नाही. पण नाविलाजाने आता इथं बेडरूममध्ये TV लावावा लागणार आहे. आणि त्याने ते विकलं तर तेवढी त्याची प्राईस पण येणार नाही हे माहिती आहे. त्यामुळे म्हणलं की चला ते बेडरूममध्ये लावूया. मुलांच्या बेडरूममध्ये त्यांना इच्छा होती की तिथे लावावी असं, पण अजिबात तिथे लावणार नाही आहे. तर इथेच आमच्या बेडरूममध्येच लावणार आहोत TV. आणि TV काय मी तर खरं सांगू का, कित्येक महिने महिने तर मी TVच बघत नाही आहे असं आहे. त्यामुळे चला, वेळच भेटत नाही ना TV बघायला, त्यामुळे चला आता आपण काम उरकून घेऊयात.
आता इथे चालू आहे माझं बेडरूममधलं सगळं साहित्य, म्हणजे माझे जे काय आहे ना कपडे वगैरे, ज्वेलरी वगैरे, ते सगळं आता मी सेट करणार आहे. आणि हे आहे माझं वॉर्डरोब. माझं खूप इच्छा होती अशा पद्धतीने वॉर्डरोब करायचं, ते माझी इच्छा पूर्ण झालेली आहे. आणि मस्तपैकी आता इथे सगळं पहिल्यांदा ऑलरेडी जे काही इंटेरियर होते ना त्यांनी स्वच्छता करून दिलेलीच होती, बट एवढं डीपमध्ये ते करत नाहीत बघा. त्यामुळे इथे मला स्वतः पहिला केल्याशिवाय मला चैन पडणार नाही. त्यामुळे मी ते पहिला सगळे वॉर्डरोब पाण्याने पुसून घेत आहे. त्यामध्ये आपलं जे काही लिक्विड आहे ना हँडवॉशचं ते थोडेसे घातलेलं आहे आणि मस्तपैकी पुसून घेत आहे, कारण की ते कपडे सगळे सेट करायचे त्यासाठी. आणि सगळे वेअरहाऊसनं आलेले बॉक्स आहेत बघा, म्हणजे वेअरहाऊसनं म्हणण्यापेक्षा ते लोक आले होते ना ते सगळे पॅक केलेले होते बॉक्स, तुम्ही आधीच्या ब्लॉगमध्ये बघितलेलं आहे. तर सगळे आता हे करत आहे मी. त्यानंतर इथे व्हॅक्यूम क्लीनर आहे तो साईडला करत आहे. कुठं काय ठेवायचा हा खूप मोठा प्रश्न पडतो बघा, इतकं साहित्य झालेलं आहे कपड्यांचं तर काही सांगायला नको. कपड्याची शौकीन मी खूप आहे, सगळ्यात जास्त माझे कपडे आहेत, तुम्हाला एखाद्या ब्लॉगमध्ये मी दाखवेनच. तर हा जुना मिरर आहे बघा, आम्ही इथे राहत होतो ना त्यावेळेस तो मिरर आहे. आणि तो मिरर आता मला प्रश्न पडायला की कुठे लावावं, कारण ऑलरेडी सगळं इंटेरियरच्या मदतीने जसं हवं आहे तसं आम्ही केलेलं आहे. पण आता प्रश्न पडतो की तो मिरर कुठं लावायचा आणि कुठे लावावं असं जागाच नाही आहे खरं तर. ऑलरेडी दुसरे नवीन सगळं रिनोव्हेशन केल्यामुळे सगळंच नवीन आहे, काहीच असं जुनं आम्ही ठेवलेलंच नव्हतं. तर आज इथे जे काही दुसरं एक वॉर्डरोब आहे, म्हणजे तिकडे दोन आणि दोन दोन वॉर्डरोब आहेत आणि इकडे एक असं एक वॉर्डरोब केलेला आहे, म्हणजे काचेच्या साईडला दुसरा एक वॉर्डरोब केलेला आहे, तो बरं पडतो ह्यासाठी. तर सगळी कपडे आता माझे मी हे करून घेत आहे, जे नवीन आहे ते एका साईडला, जुने आहेत ते एका साईडला, असे व्यवस्थित सेट करून घेणार आहे. आणि त्यानंतर मी ठेवणार आहे जे काही रोजचे कपडे म्हणा, त्यानंतर टॉप वगैरे असतात ते सगळे वेगवेगळे केले ना की मला व्यवस्थित ठेवायला मदत होईल. पण खरं सांगते, प्रश्न पडतो आपल्याला कुठे काय ठेवायचं कुठं काय नाही. कपड्याचं एखाद्याच मॅनेज होतं, पण किचनमध्ये तर एवढा मोठा प्रश्न पडलेला मला की कुठं काय ठेवून काय नाही समजतच नव्हतं. कारण की कसं असतं बघा, ज्यावेळेस आपण एकटं करतो ना त्यावेळेस या सगळ्या गोष्टी खूप डिफिकल्ट जातं, पण ज्यावेळेस आपल्या मदतीला जर कोणी असेल घरात तर खूप हे होतं. त्याच्यानंतर बघा तिथल्या बेडरूममध्ये सगळे केल्यानंतर ॲक्च्युली मी हे बाथरूममध्ये गेले होते, निमिषकडनं शावर ऑन राहिला. शावर ऑन राहिल्यामुळे मी पूर्ण ओली झाली. त्यामुळे नंतरच्या काही मुलांची अशी करामत करतात, म्हणून मी कपडे चेंज करून नंतर तिथलं काम झालं, किचनमध्ये आले. किचनमध्ये आल्यानंतर किचनमधलं सगळं काम चालू आहे माझं, जे काही काम आहे, आणि राडा किचनमध्ये आणखी पण आहे बघा. त्यामुळे त्या आणि त्याच्यानंतर बघा डस्टबिन वगैरे सगळं ऑर्डर करायचं राहिलेलं आहे, ते पण ऑर्डर लवकरात लवकर करणार आहे. आणि मुलांची अशी गंमत असते बघा, ते शावरने आंघोळ केल्यानंतर त्याने तसंच हे केलं होतं आणि मला माहीतच नव्हतं की शावरचं ते चालू आहे. ते चालू राहिल्यामुळे मी गेले बाथरूममध्ये, चालू केलं तर ते पूर्ण अंगावरती पाणी माझ्या हे झालं आणि मुलांची अशी करामत असते बघा. त्यानंतर बघा जे काय आहे ते वगैरे व्यवस्थित ठेवलेलं आहे. नवीन काय आणखी ते नाही का किचनमधले जे काही आहेत भरण्या वगैरे आणलेल्या नाही आहेत, त्याच भरण्या आहेत. हे ब्ल्यू कलरचं ढक्कन आहे, मॅच होत नाही आहे किचनला, पण बघूया पुढे नंतर घेऊया आपण, ते पण तुमच्या शेअर करणारच आहे. त्यानंतर बघा मसुरी डाळीची आमटी बनवणार आहे. मसूरची डाळ आपल्या स्किनसाठी म्हणा हेल्थसाठी खूप चांगली असते, ॲसिडिटी होत नाही मेन म्हणून मी जास्त करून मसुरीची डाळ वापरते आणि खमंग पण आमटी होते बघा, आणि त्यामुळे मसूर डाळीची वापरत आहे. आणि तुम्ही बरेच जण तुरीची वगैरे घेतात तर त्यामुळे. आणि आता इथे मस्तपैकी मी अशी सुपली दिली आहे बघा, ते मला आईने दिलेली होती, तर ते व्यवस्थित असे साफ करून घेत आहे. मोठं ताटं वगैरे ते खालच्या ह्याच्यात बसतच नाही ड्रावरमध्ये, त्यामुळे सगळी मोठी ताटं वरती ठेवून टाकलेले आहेत. कोणी आलं तर मग ते काढायचं असं ठरवलेलं आहे. त्यानंतर बेसिंगमध्ये राडा पडलेला आहे, सगळीकडे राडा पडलेला आहे. सगळं आवरता आवरता नाकी न होतं बघा. ज्यावेळेस म्हणतात ना मोरल सपोर्ट जर असला ना तरी पण माणसाला एक प्रकारचा आधार वाटतो, पण कधी कधी होतं की आपल्याला ते पण भेटत नसतं. पण कधी कधी जाऊ दे, आपण स्ट्रॉंग आहे, देवाने आपल्यासाठी काहीतरी ठरवलेलं आहे, त्यामुळे आपण असं एकटं आहे आयुष्यात आपण की आपण सगळे निर्णय आपण घेऊ शकतो, आपण आपलं करू शकतो. पण काही लोकांना वाटतं की हा निर्णय घेताना ठीक आहे, चांगला आहे, ठीक आहे, ओके, काही प्रॉब्लेम नाही.
हाँ.
खूप सारा कचरा जमा झालेला होता, ते घ्यायला आलेले होते आणि त्यांना मी थोडंसं बोलत होते कशा पद्धतीने वगैरे. तर बिझनेस ऑपॉर्च्युनिटी पण ह्याच दादांना दिलेली आहे मी सगळ्या. आणि त्यातले खरं सांग खूप लकी की त्यातले एक दादा पण जॉईन झालेले आहेत माझ्याकडे, खूप छान असं काम करतात, उत्तर प्रदेशचे आहेत. तर खरं वर्क फ्रॉम होम कोणाला इंटरेस्ट असेल तर नक्की सांगा, कोणी पण करू शकतो आहे असं हे काम आहे. तर आजचा ब्लॉग मी इथेच थांबवते. कसा वाटला आजचा हा छोटासा ब्लॉग तुम्ही मला कमेंट करून सांगा. जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आपला चॅनलसाठी काम येईल ह्यासाठी, आणि नक्की सांगा आणि शेअर करा जास्तीत जास्त. ओके, बाय बाय, काळजी घ्या.